मित्रांनो, हीच ती ताराबाई, हीच ती जिजाऊ, हीच ती झाशीची राणी. कोणाची हिंमतसुद्धा नाही यांच्या पुढं जायची, कारण यांना हे जे शिक्षण दिलेलं गेलेलं आहे मुलींना, या शिक्षणातून या मुलींच्या समोर कोणाची हिंमतसुद्धा नाही समोर जायची. महाराष्ट्रातील तमाम बंधू आणि भगिनींना माझी एक कळकळीची विनंती आहे की <clears throat> आपल्या प्रत्येक मुलीला, प्रत्येक मुलाला, मुलाला राहिलं तर प्रत्येक मुलीला हे असं शिक्षण दिलं पाहिजे, असं प्रशिक्षण दिलं पाहिजे. कारण यांच्या रूपाने आपल्याला मा जिजाऊ, झाशीची राणी, आणखीन थोर युगपुरुषांची युगपुरुषांची ओळख होते, ते आपल्या लक्षात राहतात आणि कोणाची हिंमतसुद्धा नाही होत की आपल्या या जिजाऊंच्या लेकीला हात लावण्याची. म्हणून माझ्या प्रत्येक बांधवांना एक नम्र विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या लेकींना असे प्रशिक्षण दिले पाहिजे. कराटे कराटे वगैरे किंवा असे प्रशिक्षण देऊन आपल्या मुलीला समाजाची लढण्याची हिंमत, ताकद येते आणि आपण त्यांना जन्म दिला याचा <clears throat> अभिमान आपण बाळगू शकतो. धन्यवाद.